पाहिला का कंटकांचा मुकुट रुतलेला शिरी, पाहिले का घळघळा रक्त गळे भूमीवरी, रक्त गळे भूमीवरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. यशया संदेष्टाच्या पुस्तकात 53व्या अध्यायातील दुसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, कारण तो त्याच पुढे रोप्यासारखा, वृक्षभूमीतील अंकुरासारखा वाढला. त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती, त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. येथे यशया प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल बोलत आहे. खरे तर प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म अतिशय प्रतिकूल परिस्थितीत झाला. त्याने गायीच्या गोठ्यात जन्म घेतला. त्याला साध्या बाळंत्यात गुंडाळून गव्हाणीत ठेवले होते. मात्र त्याच्या जन्मानंतर सर्वप्रथम पाहायला आलेले मेंढपाळ व नंतर आलेले ज्ञानी लोक त्या बाळाला पाहून आनंदी झाले व गौरव करीत परतले. मंदिरातील वृद्ध शिमोन व हन्ना संदेष्टी देखील येशू बाळाला पाहून आनंदाने भरून गेले. म्हणजेच तो अतिशय सुंदर, तेजस्वी असा होता. योहान लिहितो, त्याच्या ठाई जीवन होते व ते जीवन मनुष्यांचा प्रकाश होते. तो म्हणतो, आम्ही त्याचे गौरव पाहिले, ते गौरव पित्यापासून आलेले एकुलत्या एकाचे असावे असे होते. शल्मोनाने लिहिलेल्या काव्यात त्याचे वर्णन गोरापान, लालबुंद व लाखांत मोहरा असे करण्यात आले आहे. अशा या रूपवान व तेजस्वी प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल यशयाने असे का म्हटले असेल? त्याला रूप नव्हते, त्याला शोभा नव्हती, त्याच्याकडे पाहिले तर त्याच्यावर मन बसेल असे त्याच्या ठाई सौंदर्य नव्हते. होय, कारण तो येथे मानवाच्या पापांसाठी वधस्तंभावर अर्पण करीत असलेल्या ख्रिस्ताचे वर्णन करीत आहे. त्याला छळण्यात आले, त्याचे हालहाल करण्यात आले. 52व्या अध्यायामध्ये यशया सांगतो, ज्याप्रमाणे तुला पाहून बहुत लोक चकित झाले, त्याचा चेहरा मनुष्यांसारखा नव्हता, त्याचे स्वरूप मनुष्याच्या जातीच्या सारखे नव्हते, इतका तो विरूप होता. खरे तर पापांमुळे विरूप झालेल्या आम्हा मनुष्य जातीला पापक्षमा, सार्वकालिक जीवन व आत्मिक सौंदर्य मिळावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर आमच्यासाठी कुरूप झाला व मरण पावला. मरणातून पुनरुत्थित झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक मनुष्याला आता पापक्षमा, जीवन व आत्मिक सौंदर्य प्राप्त होते. आपणांसही हे सौंदर्य मिळो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.